रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, बांगलादेशने कांदा आयातीवर 10% शुल्क लावल्यानंतर कांदा आयातीवर नेमका काय परिणाम काल दिसून आला पाहूयात. मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून फक्त 9 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 23 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून 3 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल फक्त 35 गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. यामध्ये मध्य प्रदेश येथील कांदा होता, नगर नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, साऊथचा कांदा होता, राजस्थान अलवरचा कांदा होता, तसेच गुजरात येथीलही कांदा यामध्ये होता. काल भारतीय कांद्याला 28 रुपये किलोपासून 37 रुपये किलोपर्यंत बाजारभाव काल बॉर्डरवरती निघालेले आहेत. मित्रांनो, काल कांद्याची निर्यात कमी झालेली आहे. बाजारभाव जर पाहिले तर काल मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बाजारभावामध्ये किलोमागे 1 रुपयांची सुधारणा ही काल बॉर्डरवरती दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.